शेतकऱ्यांचा मोर्चा कंधार उपविभागीय कार्यालयावर धडकला. लोहा कंधार तालुक्यातील झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले आहे. शेतकरी राजा संकटात सापडला असून शासन झोपेचं सोंग घेत असल्याने शेतकऱ्यांच्या न्याय व हक्कासाठी शेतकरी नेते माजी आमदार शंकर आण्णा धोंडगे यांच्या नेतृत्वाखाली आज कंधार येथील उपविभागीय अधिकारी कार्यालयावर विविध मागण्या घेऊन धडक मोर्चा काढण्यात आला. यावेळी ग्रामीण व शहरातील शेतकरी बांधवांची मोठ्या संख्येने या मोर्चास उपस्थिती होती. पाहुयात याबाबत सविस्तर वृत्त.
चला, thank you.
गेल्या दोन चार दिवसापूर्वी इतिहासात नव्हे तेवढी नुकसान या कंधार लोहा मतदारसंघामध्ये झालं, पण इथल्या एकाही राजकीय नेत्याला, मंत्र्याला या जनतेमधलं जे काही नुकसान झालंय, फक्त फोटो काढणं काम चालू आहे, पण प्रत्यक्षात शेतकऱ्याला इथं आतापर्यंत कुठेही पंचनामा पंचनामे केले नाहीत, त्यांना आणखीनही कुठली सरकारनं घोषणा केली नाही. अण्णांनी जे काही म्हणून मागण्या केलेल्या आहेत की सर्व पीक कर्ज माफ करा, गेल्या वेळेस राहिलेलं पीक कर्ज त्वरित मंजूर करा आणि जे काही शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे त्याला तात्काळ सरसकट मागे पुढे न बघता त्यांना मदत करा अशी घोषणा अण्णांना केलेली आहे. सर्वजण आता कुठलं काही इलेक्शनही नाही, पण अण्णांना गेली अनेक तीनशे दिवस हे आपले तुरुंगात आणू शकतो आणि मांडू शकतो. आणि अण्णासारख्या माणसाला खरंच आता व्यंकट पाटील भालेराव म्हणल्यासारखं अण्णासारख्या माणसाने या मतदारसंघावर अन्याय केलाय, पण येणाऱ्या काळामध्ये तुम्ही अण्णाला साथ दिली पाहिजे एवढंच या ठिकाणी सांगतो. या ठिकाणी तुम्ही सर्वजण अण्णावर प्रेम करणारे मंडळी आहात, शेतकरी आहात, गेले अण्णाला तीस वर्ष झालं साथ देत आहात. येणाऱ्या काळामध्ये पुढले दिवस येणारे, आता जरी आपले काही दिवस खराब गेले असतील पण येणारा काळ आपला आहे, नक्कीच शेतकऱ्याचा आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये जे काही म्हणून आम्ही शेतकऱ्याच्या उत्थानासाठी जे काही म्हणून प्रयत्न होतील ते नक्की करू, एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि या सरकारनं लवकरात लवकर जे काही आपल्या लोहा कंधार मतदारसंघाला जे मागण्या आपण आता सर्वजण करणार आहात ते तात्काळ आपल्याला मंजूर कराव्यात एवढीच या ठिकाणी विनंती करतो. धन्यवाद, थांबतो.
कंधार तालुक्यात मागील आठवड्यामध्ये जे अतिवृष्टी झाली त्या अतिवृष्टीग्रस्तांच्या वतीने व संपूर्ण नुकसानग्रस्त शेतकऱ्याच्या वतीने आज आम्ही दोन्ही तालुक्याच्या शेतकऱ्याचा मोर्चा, संयुक्त मोर्चा आज उपविभागीय कार्यालयावर आणला. यामध्ये हजारो शेतकरी सहभागी झाले. आम्ही आता सर्वांच्या वतीनं एक इथल्या अधिकाऱ्यांना निवेदनही दिलं आणि मागणी केली की येत्या दोन दिवसामध्ये तुम्ही तुमची संपूर्ण यंत्रणा पंचनाम्याची असेल, सगळा आढावा घेणारी असेल, ही दोन दिवसात यंत्रणा चालू करावी, तातडीने चालू करावी, नाही तर आम्हाला दुसऱ्या मार्गाने जावं लागेल. वेळ पडली तर मी मुंबईलाही या सगळ्या अधिकाऱ्यांना आणि संबंधित सरकारच्या प्रतिनिधीलाही भेटेल, कारण हे ऐंशी वर्षातलं या भागातलं सगळ्यात मोठं आणि सगळ्यात जास्त नुकसान आणि आपत्ती असलेलं भाग आहे. लोकप्रतिनिधी जर एक आठवडा होऊन या भागातले, या जिल्ह्यातले लोकप्रतिनिधी जर त्याची दखल घेत नसतील किंवा जबाबदारी पाळत नसतील तर शेवटी आम्हाला मोर्चाच्या रूपाने इथं एकत्रित भावना व्यक्त करण्याशिवाय दुसरा काही मार्ग नव्हता. आज ते आम्ही व्यक्त केल्यात. त्यांना आम्ही दोन दिवसाचा वेळ दिलेला आहे. दोन दिवसानंतर मग आम्ही वरच्या पातळीवरूनही आम्ही प्रयत्न करू, पण जोपर्यंत बळीराजाच्या आमच्या नुकसानग्रस्तांच्या पदरात नुकसान भरपाई किंवा मदत पडणार नाही तो काय तोपर्यंत आम्ही काय स्वस्थ बसणार नाही.
मुंबई गाठणार असं तुम्ही म्हटलंय, मुंबई गाठणार म्हणजे मोर्चा घेऊन जाणार का अण्णा सोबत?
नाही नाही, माझी तेवढी इज्जत आहे. हा, मी मी एखाद्या एखाद्या बाबतीतलं जर गांभीर्य जे कंधार लोहा तालुक्यामध्ये जे काही नुकसान झाले त्याचं जर गांभीर्य संबंधित विभागातल्या काही अधिकाऱ्यांच्या लक्षात आणून दिलं तर नक्की ते मला मदत करतील.
कानात बोलणारे लोकप्रतिनिधी आहेत मतदारसंघात असं बोलले तुम्ही, म्हणजे काय त्याचा काय अर्थ?
सांगितलं ना, अजित दादाच्या कानात बोलणारे म्हणजे चिखलीकर साहेब आमदार आहेत. ते या पक्षातला माणूस त्या पक्षातला माणूस घेऊन येऊ काय दादा म्हणून कानात सांगतात. आमचं म्हणणं एकदा कानात कंधार लोहा तालुक्याच्या बळीराजाची येळ वाईट आहे, त्याच्यावर संकट आलंय, याच्यासाठी थोडं एक बार कानात बोलावं असं.